नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज लांब गंठण बनवणार आहे, एकदम मोठा आणि फॅन्सी डिझाईनमध्ये. तर इथे मी स्क्रू घेतलेला आहे, मोठे गोल्डन मणी, काळे मणी मीडियम, बारीक गोल्डन, मंगळसूत्राच्या दोन वाट्या मोठ्याल्या आणि क्रिस्टल मणी. आता इथे मी सिंगल पदर घेतलेला आहे, तर डबल पदर आहे हे आणि इथे टेपपट्टी लावून घेतलेले आहे. तर हे जे बनवायचे आहे मंगळसूत्र ते अठरा तुम्ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. इथे अठरा, सोळा किंवा मग जास्त तुम्हाला जसं साडीवर सूट होईल ना तसं तुम्ही घ्यायचं आहे, कारण डिझाईन पण खूप छान आहे आणि घालून बघा खूप सुंदर दिसतं. तर आता इथे आपल्याला छोटा मणी टाकायचा आहे, त्याच्यानंतर स्क्रू टाकायचा आहे आणि स्क्रू नंतर टाकायचे आहेत आपल्याला काळे मणी. तर काळे मणी हे इथे मी मोजूनच टाकलेले आहेत, ते पंचवीस आहेत. आणि त्याच्यानंतर छोटा गोल्डन मणी, हे जे मणी आहेत हे मी अकरा टाकलेले आहेत. हे बघा छोटे गोल्डन आणि सिंगल बिंदी आहे त्याच्यावरती. तर हे जे मणी आहे ते स्टोअरमध्ये भेटतात आपल्याला, किंवा जे मंगळसूत्र असे गाठून देतात त्यांच्याकडे सुद्धा असतात. किंवा तुम्हाला जर होलसेलमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही जर मुंबईमध्ये राहत असाल तर मस्जिदला किंवा मग मालाडला असे मणी भेटतात, सुट्टे माळा माळा भेटतात, अठरा बावीस असं मण्यांच्या साईजनुसार असे ते माळा असतात ह्या गोल्डन मण्यांच्या. तर तशा पद्धतीने तुम्ही त्यांना बोललात तर तिथे तुम्हाला, आणि म मालाडला स्टेशनच्या बाहेरच म्हणजे असे दुकान आहेत होलसेलचे, तिथे तुम्हाला असे सगळे क्वालिटीचे मणी तिथे भेटतात. त्यानंतर मोठा क्रिस्टल टाकायचा आहे, मोठा गोल्डन मणी, क्रिस्टल, गोल्डन, क्रिस्टल, गोल्डन. आता असे मी हे पाच मणी टाकलेले आहेत ते गोल्डन, एक दोन सॉरी सहा मणी टाकलेले आहेत, एक दोन तीन चार पाच आणि सहा. सहा मण्यांमध्ये हे एक एक क्रिस्टल मणी, कारण याला ना शायनिंग असते ह्या क्रिस्टल मण्याला, असं इकडे तिकडे झालं तरी ते एकदम चमकतं, त्याच्यामुळे ते छान दिसते हे बघा. आणि आता ह्या सहा गोल्डन मण्यानंतर आपल्याला अकरा छोटे गोल्डन मणी टाकायचे आहे ती. त्यानंतर परत एक क्रिस्टल गोल्डन असे हे सहा मणी टाकायचे आहे ती. आता हे सहा मणी टाकल्यानंतर आपल्याला इथे वाटी वावायची आहे. तर वाटी वावायला सुरुवातीला आपण एक गोल्डन मणी टाकतो, त्याच्यानंतर मंगळसूत्राची वाटी. आता इथे मी ह्या मोठ्या वाट्या घेतलेल्या आहेत, असं लॉंग एकदम छान मंगळसूत्र आणि त्याच्यामध्ये मोठ्या वाट्या एकदम छान दिसतं. आणि मध्ये मी दोन मणी टाकलेले आहेत, इथे काळा मणी न टाकता हे छोटे साईजचे दोन मणी टाकलेले आहेत ती. त्यानंतर मोठा मणी, मंगळसूत्राची दुसरी वाटी, आणि साईडनी मोठा मणी टाकायचा आहे. वाटीनंतर आपल्याला सहा मणी ओवायचे आहेत. तर ह्या गोल्डनच्या बाजूला क्रिस्टल गोल्डन अशा पद्धतीने हे सहा, म्हणजे हा पकडून ह्या वाटीच्या बाजूचा पकडून इथे फक्त सात मणी येतील. हे बघा वाट्यांच्या दोन्ही साईडने. आणि त्यानंतर अकरा छोटे मणी. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी ज्या व्हिडिओ टाकत जाईल ते त्या तुमच्यापर्यंत त्याची लिंक पोहोचत जाईल. आणि शेअर पण करा. त्यानंतर स्क्रू टाकायचा आहे आणि छोटा मणी टाकायचा आहे. छोटा मणी टाकून झाल्यानंतर आपण जी टेपपट्टी लावतो ती काढून घ्यायची आहे आणि सुई जी बांधतो ती पण काढून घ्यायची आहे. आणि मग व्यवस्थित पकडून कुठेही अंतर राहता कामा नये, त्याच्यामुळे इथे व्यवस्थित गाठ मारून घ्यायची. आता आपल्याला दोन ते तीन गाठी मारून घ्यायच्या आहेत अशा व्यवस्थित, कारण सिंगल पदर असल्यामुळे त्याची गाठ जी असते ती छोटी बसते, त्याच्यामुळे एकदम मोठे अशा पाच सहा गाठी मारून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे आणि सिंगल पदर आहे पण लांब बनवली ना खूप छान वाटते साडीवरती. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.